हॅलो, नमस्कार सगळ्यांना. Art by piu या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अशी एक डिझाईन बघणार आहोत जी की दिसायला एकदम Difficult आहे पण काढायला अतिशय सोपी आहे. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, म्हणजे नक्कीच तुमच्या लक्षात येऊन जाईल की डिझाईन कशी ड्रॉ करायची आहे. तर इथे मी रेक्झिन घेतलेलं आहे. तर रेक्झिन आपल्याला रफ साईडने यूज करायचं आहे, म्हणजे रफ साईडवरती आपल्याला डिझाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. पहिल्यांदा तर ही डिझाईन कशी ड्रॉ करायची आहे मी अतिशय सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा. तर पहिल्यांदा आपल्याला डिझाईन किती फूटची ड्रॉ करायची आहे तेवढा आपण सर्कल इथे ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर मला 1.5 फूटची डिझाईन ड्रॉ करायची होती, माझे एक ऑर्डरचं होतं, त्याच्यामुळे मी इथे 1.5 फूट डिझाईनचं सर्कल ड्रॉ करून घेतलेलं आहे. तर 1.5 फूट डिझाईनचं म्हणजेच इथे बघा मी 18 इंच एवढी त्याची 18 इंच एवढं मेजरमेंट घेतलेलं आहे आणि सर्कल करून घेतलेलं आहे. तर आपल्याला त्या सर्कलमध्ये आपल्याला त्याचे 4 भाग करायचे आहेत, म्हणजेच 4 तुकडे करायचे आहेत त्या सर्कलचे. तर पहिल्यांदा तर मी अशा पद्धतीने मध्य काढून घेते आहे. मध्य काढल्यानंतर बरोबर आपल्याला तिथे ठेवून रेष मारून घ्यायची, म्हणजे आपले 4 भाग तयार होतात. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी कशा पद्धतीने करत आहे ते. तर तुम्ही इथे बघू शकता मी मध्य काढून घेतलेला आहे अशा पद्धतीने आणि ते बरोबर पट्टी ठेवून असे 4 भाग व्यवस्थित असे त्या सर्कलचे करून घेत आहे. तर इथे बघा अशा पद्धतीने माझे 4 भाग करून झालेले आहेत त्या राऊंडचे. तर मी ते चेक करून घेत आहे की चारही भाग बरोबर समान आलेले आहेत का. तर आपले इथे चारही भाग बरोबर समान आलेले आहेत, अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही. नंतर त्या 4 भागचे आपण जे 4 भाग केलेले आहेत ना, नंतर त्याच्यामध्ये अजून 4 भाग करायचे, म्हणजे आपल्या सर्कलमध्ये बरोबर सगळे मिळून टोटल 8 भाग होते. तर बघा अशा पद्धतीने मध्य काढून घ्यायचं आहे. पहिल्यांदा आपल्याला एका भागामध्ये तर टेपच्या साहाय्याने अशा पद्धतीने आपण त्याचं मेजरमेंट काढून बरोबर मध्य काढून घ्यायचं आहे आणि तिथून नंतर एक सेंटरपर्यंत रेष मारून घ्यायची आहे. पहिला तर आपण मध्य काढून मार्किंग करून घ्यायचं आहे आणि नंतर रेषा मारून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकत असाल मी कशा पद्धतीने याचा मध्य काढून घेत आहे ते. तर अशा पद्धतीने चारही भागामध्ये आपल्याला त्याचा मध्य काढून मार्किंग करून घ्यायचं आहे आणि नंतर परत रेषा मारून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्या पूर्ण राऊंडमध्ये टोटल सगळे तर 8 भाग होते.
तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकत असाल की बरोबर मी कसे 8 भाग करून घेतलेले आहेत तसे. तर पहिल्यांदा मी पेन्सिलने डिझाईन ड्रॉ करून घेतली होती, पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत नाही, त्याच्यामुळे मी ही डिझाईन परत एकदा डार्क करून घेते आहे मार्कर पेननी, म्हणजे तुम्हाला लगेच लक्षात येईल आणि ती डिझाईन तुम्हाला क्लिअर दिसून येईल व्हिडिओमध्ये. तर जेव्हा तुम्ही पहिल्यांदा डिझाईन ड्रॉ करत आहात तेव्हा तुम्ही पण पेन्सिलचाच यूज करा, डायरेक्टली पेननी ड्रॉ करत जाऊ नका. म्हणजे जरी काही चुकलं तर पेन्सिलने आपण केलं तर ते खोडता येतं ना ते. तर इथे अशा पद्धतीने माझे 8 भाग करून झालेले आहेत त्या सर्कलचे. तर नंतर काय करायचं, जे आपण 8 भाग केलेले आहेत त्याच्यातले प्रत्येक एक एक भागमध्ये सोडून रेष मारून घ्यायची प्रत्येक. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये बघितल्यावर लक्षात येतच असेल की कशा पद्धतीने मी रेषा मारून घेत आहे ते. तर अशा पद्धतीने आपला इथे एक चौकोन पूर्ण झालेला आहे. तर राहिलेल्या बाकीच्या ठिकाणी पण सेम तसंच करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली एक डिझाईन कंप्लीट होऊन जाते तिथे. प्रत्येक ठिकाणी तीच प्रोसेस करायची आहे, म्हणजे मध्ये एक ठेवायची रेष आणि 2 रेषा जॉईन करून घ्यायच्या. तर अशा पद्धतीने आपली ही डिझाईन इथे पूर्ण झालेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारचा त्रिकोण आपल्याला सगळीकडे यायला हवा. व्हिडिओमध्ये बघा तुम्ही, असं सगळीकडे यायला हवा. आता काय करायचं, आपण जो सर्कलचा मध्य काढलेला आहे तो पॉईंट आणि जो खाली क्रॉसमध्ये गेलेला आहे तो पॉईंट, असे दोन्ही पॉईंट जॉईंट करून घ्यायचे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल, अशा पद्धतीने जॉईंट करून घ्यायचे आहेत सगळे पॉईंट्स. तर इथे तर माझे सगळे पॉईंट्स जॉईंट करून झालेले आहेत.
तर काही ठिकाणी ह्या रेषा दिसत नाहीत, त्याच्यामुळे मी थोडंसं डार्क करून घेते आहे, म्हणजे तुम्हाला व्हिडिओमध्ये सहज दिसून येईल. तर मैत्रिणींनो, ही डिझाईन दिसायला अगदी Difficult आणि अवघड दिसत आहे, पण ड्रॉ करायला एकदम सोपी आहे आणि मी एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगण्याचाही प्रयत्न केलेला आहे. तरी तुम्ही ही डिझाईन नक्की एकदा ट्राय करून बघा. आपला जो हा त्रिकोण दिसत आहे त्याच्यामध्ये ही लाईन दिसत आहे ना, त्याचंच मेजरमेंट घ्यायचं आहे फक्त इथं, आणि आपण जे आत्ता लाईन्स मारून घेतलेल्या आहे त्याच्यावरती ते मार्किंग करून घ्यायचं आहे. तर प्रत्येक ठिकाणी तेच मेजरमेंट येत आहे. इथं माझं अडीच येत आहे मेजरमेंट, त्याच्यामुळे मी प्रत्येक ठिकाणी अडीच अडीच असे एवढं मार्किंग करून घेतलेलं आहे. तर तुम्ही नीट लक्ष देऊन बघा मी कोणत्या पॉईंट्सवरती म्हणजे कोणत्या लाईन्सवरती 2.5 इंचचं मार्किंग करून घेतलेलं आहे. तर तुम्ही व्यवस्थित असं बघा आणि तो आत्ता मार्किंग केलेला पॉईंट आणि हा पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपण जिथे जिथे आत्ता मार्किंग केलेलं आहे ज्या ज्या लाईन्सवरती ते ते पॉईंट्स असे व्यवस्थित असे जोडून घ्यायचे आहेत. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. मी व्हिडिओमध्ये ही जी डिझाईन काढलेली आहे ती थोडीशी दिसायला अवघड असल्यामुळे मी प्रत्येक गोष्ट तुम्हाला अगदी हळूहळूच दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये. म्हणजे जर फास्ट जर व्हिडिओ केला असता तर तुमच्या लक्षात आलं नसतं लगेच एवढं, त्याच्यामुळे मी प्रत्येक प्रोसेस ही एकदम हळू पद्धतीने दाखवलेली आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ पण थोडासा मोठा झालेला आहे. तर बघा इथे तुम्ही आपली ही पण डिझाईन कंप्लीट झालेली आहे. तर अशा पद्धतीने ही डिझाईन कंप्लीट करायची आहे. तर मी तुम्हाला इथे अगदी जवळून दाखवत आहे, लांबून जर दिसत नसेल तर तुम्ही इथे बघा कशी आपली डिझाईन दिसत आहे. आणि नंतर जो आपण सर्कल काढायचा आहे तिथं छोटंसं मी टोपण घेतलेलं आहे आणि त्याच्याने असं व्यवस्थित सर्कल काढून घेतलेलं आहे. आत्ता या डिझाईनमध्ये आपण उलन भरून घ्यायचे आहे. तर पहिल्यांदा मी इथे कत्था कलर वापरलेला आहे. तुम्हाला जे कोणते आवडीचे कलर आहेत ते तुम्ही इथे यूज करू शकता. तर सर्कलमध्ये कत्था कलर भरून झाल्यानंतर मी इथे एक जो आपण डिझाईन केलेला आहे त्याच्यातल्या अर्ध्या भागामध्ये कत्था कलर भरून घेणार आहे आणि अर्ध्या भागामध्ये व्हाईट कलरचा यूज केलेला आहे, म्हणजे डिझाईन अगदी उठून आणि छान दिसेल. तर आता उलन ही सगळ्यांनाच भरता येते, त्याच्यामुळे मी इथे व्हिडिओ थोडासा फास्ट घेत आहे, कारण असं जर हळू जर दाखवत राहिले तर व्हिडिओ अजून खूप मोठा झाला असता. त्याच्यामुळे उलन जी भरणार आहे तिथे फक्त आपला व्हिडिओ फास्ट केलेला आहे आणि मग तुम्हाला पण बघताना जास्त बोर होणार नाही. तर अशा पद्धतीने बघा मी इथे व्हाईट कलर घेतलेला आहे अर्ध्या भागामध्ये.
तर अशा पद्धतीने एका भागामध्ये कत्था कलर आणि एका भागामध्ये व्हाईट कलर असं करत करत ही डिझाईन आपण कंप्लीट करून घेतलेली आहे. तर हा जो पार्ट आहे तिथे मी येलो कलरचा यूज करणार आहे. तर तिथे मी येलो कलर भरून घेते आहे. तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी त्या पार्टमध्ये येलो कलर भरून घेतलेला आहे आणि मी सगळंच असं येलो कलर भरलेला दाखवत नाही आहे, कारण व्हिडिओ अगदीच मोठा होईल आणि तुम्हाला बघतानाही अगदीच बोर होऊन जाईल त्याच्यामुळे. तर आता इथे बघा मी ब्लॅक कलर भरून घेते आहे. इथं जो आपला छोटासा त्रिकोण झालेला आहे ना तिथे हा ब्लॅक कलर भरून घेत आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि जरी काही अडचण असेल तरीही कमेंटमध्ये विचारू शकता. तर ही ट्रेंडिंगमध्ये असलेली उलन मॅट रांगोळी आता सगळेजण बनवत आहेत आणि डिझाईन्स पण काही काही जणांना जर जमत नसतील तर मी आपल्या चॅनेलवरती छान छान डिझाईन्स कसे बनवायचे, कशी ड्रॉ करायची, डिझाईन कशी ड्रॉ करायची अगदी सुरुवातीपासून सांगितलेलं आहे सगळं. तर तुम्हाला कुणाला जर डिझाईन्स बनवता येत नसतील तर तुम्ही नक्की एकदा आपले ते व्हिडिओज बघून घ्या, म्हणजे तुम्हाला पण नक्कीच समजेल आणि तुम्ही पण नक्कीच ट्राय कराल. तर अशा पद्धतीने ब्लॅक कलर भरून झाल्यानंतर मी राहिलेल्या सगळ्या ठिकाणी रेड कलर भरून घेते आहे. तर पहिल्यांदा रेड कलरने बॉर्डर कंप्लीट करून घ्यायची आहे आणि नंतर राहिलेला जो स्पेस आहे त्याच्यामध्ये सगळीकडे असा रेड कलर भरून घ्यायचा आहे. तर डिझाईन तुम्ही ड्रॉ करून झाल्यानंतर लगेच कटही करू शकता किंवा जर उलन भरून जर तुम्हाला डिझाईन कट करायची असेल तरी तसंही चालतं. जसं तुम्हाला सोपं वाटेल तसं डिझाईन आपण कट करून घ्यायचे आहे. तर मी इथे उलन भरून झाल्यानंतर डिझाईन कट करून घेतलेले आहे. तर बघू शकता आपली डिझाईन किती सुंदर आणि छान दिसत आहे. तर ही डिझाईन बघितल्यावर असं वाटतं की अरे बापरे, ही डिझाईन कशी ड्रॉ केली असेल, दिसायला तर किती अवघड दिसत आहे, पण तुम्हाला लक्षात आलंच असेल की किती सोप्या पद्धतीने ही डिझाईन ड्रॉ केलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.